शिरापूर आहे. या शिरापूरमध्ये मी एक 10 वर्षापूर्वी आली असेल, बरोबर ना? 4 वर्षापूर्वी.
बरोबर.
बरोबर आहे का नाही?
खरं आहे.
पण त्याच्या बी आधी येऊन गेलती मी.
बरोबर.
बरोबर आहे का? तेव्हा पार्टी नव्हती, लोकांच्या पार्टीत आली होती, गरीब माणूस नाही का?
खरं आहे.
हा, पण या शिरापूरच्या पब्लिकने असा पैशाचा वर्षाव केलता तुझ्यावर.
चांगलं झालं.
केलता का ना? आणि आमच्या विठ्ठल पवारावर.
बरोबर आहे.
तेच हे गाव.
बरोबर आहे.
आणि आता काय प्रगती झाली नेत्रा.
असू द्या.
झाली का नाही?
मस्त झाली.
चीज झालं तुझ्या कष्टाचं चीज.
मस्त झालं.
कारण जाणकारी मंडळी असली की वस्तू मात्र पारखूनच घेत असते.
हा हा बरोबर आहे.
तशी तू विकत घेतलेली आहे.
बरोबर आहे म्हणलं.
मग माझ्या आईचं या ठिकाणी काय काम? मी आहे ना.
असं भांडण करू नका तेवढं.
तू जर माझ्या आईचं नाव घेतलं,
हो का, जवळच्या जवळ आहे, मला लगेच इथनं गाडी मिळते, मी जातो घरी.
गेला तरी चालल, पण मी तुला जिता नाही जाऊ देत.
भांडण का करताय?
मग माझ्या आईचं काय काम आहे?
तुम्ही भांडण करू नका. मालकाला बोलून घेऊ का?
कोण आहे तुझा मालक?
ओ शाहीर, इकडे येऊ.
ओ शाहीर, इकडे या बाहेर.
भांडणाचंच बोलते ती.
बाहेर यायला आता काय मी आत होतोय? 60 वर्ष झालं बाहेरच आहे.
म्हणजे वयाच्या 6-7व्या वर्षापासून तुम्ही कार्यक्रमच करत फिरताय.
बाहेरच आहे. हा.
मग घरी जाताय का नाही?
कशाला घर? जिथं गाव असेल ती घरच आहे.
तुमचं.
हा.
हा माणूस कुणाचा?
आणि तुम्ही ओळखला नाही का?
मी जर ओळखला असता तर तुम्हाला विचारलं असतं का?
हे आमच्या 10 जणांचा आधार देणारा आधारस्तंभ.
10 जणांचा आधारस्तंभ म्हणजे बघा, राजा शिव छत्रपतींचे मावळे म्हणायचे, राजा 10 मेले तरी मरू द्या, पण 10चा पोशिंदा जगला पाहिजे.
बरोबर आहे.
तसा 10 जणांना आधार देणारा स्तंभ म्हणजे नेहतराव.
नेहतराव.
यांना काय अक्कल आहे का?
अक्कल आहे पण वज राखली नाही. पण
शक्कल चांगली आहे पण अक्कल तेवढी नाही.
काय कमी पडलंय?
याला काय शिकवलंय का? डोका आहे का डोका?
आणि उगा केस आहे काय वर?
आजच कठीण केली.
अहो, केस आहे ती म्हणजे डोकं आहे.
याला काय शिकवलंय का? शिकवायला पाहिजे होतं ह्याला.
ही शाळा कशाला बांधली? त्या 14 वर्ष पहिलीत होता.
14 वर्ष?
हा, राजीनामा देऊन घरी गेली माणसं, पण शाळा सोडली नाही भादरानं.
ह्यानं?
नाही.
कशा पाय?
तांदूळ मिळत्यात म्हणून राहिला.
पोराहो, यांचा आदर घ्या बरं. पास होऊ नका, एकाच वर्गात शिकायला कवर बी तांदळासाठी ह्यांच्यासारखं.
म्हणजे रोज मार बसल घरी.
आमच्या सरपंच साहेबाला सगळ्यांना ह्या पंच कमिटीला सांगितलं असतं तर 2 नव 4 ट्रका पाठवल्या असत्या मेंढापूरला.
तर आम्हाला काय माहित आता इथनं पुढं.
मग ह्याला काय वाटतं का जीवाला?
काय झालं?
आला आणि आला.
काय म्हणला काय?
म्हटलं कार्यक्रमाला कुणाला बोलवायचंय?
कुणाला बोलवाय?
ही जन्माला आला हेला पाणी वाहू वाहू मेला, पण अक्कल नाही याला.
आता जरा पण आता उपजारी आला.
आला का? ही काय म्हणला माहितीये का?
काय म्हणला?
तुझ्या आईला बोलव.
माझ्या आईला
पटकन सांगा तुमच्या आईकडे मी लवकर जाते.
वर जावा लगेच स्वर्गात.
मंडपावर, स्वर्ग.
मग आई वारली आमची, मेली, संपली.
मरायचं तेवढं काय सांगू नका, अजून लय राहिलंय.
कळत नाही मेल्यावर काय होतंय ती.
अहो पण मला मरायचं भेव वाटतंय हो.
मग तुम्ही राहावा माग, ह्यांना घालवा पुढं तवर.
मग पार्टी सुनी सुनी वाटल तवर.
आम्ही नेतो पार्टी पुढं.
असं का? मग आई म्हणलं की माझ्या तळपायाच्या मस्तकाला जाते.
तुमच्या एकटीची आई नाही,
पंच कमिटीची, रसिक बांधवांची, महिला मंडळाची, मग ह्यांना जिथं जायचं नाही शिरापुरातून.
त्यांची तर अगोदर, ह्यांची सुद्धा, त्यांची पण. आई माझी आदी शक्ती जगाची, जगन्माता तुळजा भवानी हे आई.
तिला आई म्हणते वय.
तुम्हाला काय वाटलं?
अरे पण असं पावली वाटाने घुसण्यापेक्षा डायरेक्ट हायवेने जा ना, चांगलं बोल ना.
आम्हाला वाटलं आम्ही दोघच येड आहे काय.
मग काय मी बी येडी का?
आता हे ठरवायचं आहे काय आहे ती.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी कार्यक्रमाला कशी आली पाहिजे?
हा हा बरोबर आहे. धावत पळतच आली पाहिजे म्हणलं,
सर्वांना आशीर्वाद देऊन कशी गेली पाहिजे?
आनंदातच माघारी गेली पाहिजे म्हणलं.
वडा ढोलके वाले. आहा, क्या बात है झांज्या. ओहो बया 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 वड.
सांग माये सांग माझ्या वर रुसली का? इकडे बघा दोघं दोघं इकडे बघा माझ्याकडं. ही टेबल कसा ठुलाय, ठुलाय कसा ती तसाच ही बी ठेवा. तुमचा लक्ष नीट आहे का बघा, लक्षात घ्या आणि असा टेबल फिरवा. अंगा अशी त्याला डोकं पाहिजे, लक्ष क्लिअर पाहिजे, म्हणून म्हणायचं आहे. अग सांग माये सांग माझ्या वर रुसली का? गुरुवर्य चंदनजी कांबळे म्हणतात, अग ये अंबिका कवाच्यान मारतोय हक्का, ये अंबिका कवाच्यान मारतोय हाका.
कवचन मारितोय हाका, कवचन मारितोय हाका, कवचन मारितोय हाका, कवचन मारितोय हाका.
ए सांग माये सांग माझ्यावर रुसली का? सांग माये सांग माझ्यावर रुसली का? ए ए अंबिका कवाच्यान मारतोय हक्का, ए अंबिका कवाच्यान मारतोय हक्का.
कवचन मारितोय हाका, कवचन मारितोय हाका, कवचन मारितोय हाका, कवचन मारितोय हाका.
मारतो चला. पहिल्या कडव्यामध्ये गुरुवर्य चंदनजी कांबळे म्हणतात, महिला मंडळ, रूप तुझं पाहिलं विना जीवात नसतो जीव, एकदा तरी गमाय करणा माझी कीव.
एकदा तरी एक माय करणा माझी कीव, एकदा तरी एक माय करणा माझी कीव.
रूप तुझं पाहिलं विना जीवात नसतो जीव, एकदा तरी गमाय करणा माझी कीव.
एकदा तरी एक माय करणा माझी कीव, एकदा तरी एक माय करणा माझी कीव.
कंठ दाट लाग प्रसंग आहे बाका, कंठ दाट लाग प्रसंग आहे बाका. माये अग कंठ दाट लाग प्रसंग आहे बाका.
आहा.
अग ये अंबिका कवचन मारतोय हक्का, ये अंबिका, कवाच्यान मारतोय हाका.
कवचन मारितोय हका, कवचन मारितोय हका, कवचन मारितोय हका,
आई ग.
कवचन मारितोय हका.
चला. माया लावून गेली तू, माया लावून गेली ग. माया लावून गेली पाखरवानी ग, सपनात तू ग माझ्या ध्यानी तू मनी ग.
स्वप्नात तू ग माझ्या ध्यान तू मनी ग, स्वप्नात तू ग माझ्या ध्यान तू मनी ग.
माया लावून गेली पाखरवानी ग, सपनात तू ग माझ्या ध्यानी तू मनी ग.
स्वप्नात तू ग माझ्या ध्यान तू मनी ग, स्वप्नात तू ग माझ्या ध्यान तू मनी ग.
वाट पाहतो मी भेटीचा कधी मोका, वाट पाहतो मी भेटीचा कधी मोका. माय वाट पाहतो मी भेटीचा कधी मोका. अग ये अंबिका, कवचन मारतोय हाका. ये अंबिका, कवचन मारतोय हाका.
कवचन मारितोय हका, कवचन मारितोय हका, कवचन मारितोय हका, कवचन मारितोय हका.
तुझ्या रूपात माये माझा जीव गुंतला, तुझ्या रूपात माया जीव गुंतला ग, तुझ्या लेकराला आज काटा रुतला ग.
तुझ्या लेकराला आज काटा रुतला ग, तुझ्या लेकराला आज काटा रुतला ग.
बघा.
तुझ्या रूपात माय जीव गुंतला ग, तुझ्या लेकराला आज काटा रुतला ग.
तुझ्या लेकराला आज काटा रुतला ग, तुझ्या लेकराला आज काटा रुतला ग.
पुन्हा एकदा द्यावा तू ग चंदनाला झोका, पुन्हा एकदा द्यावा तू ग चंदनाला झोका. अग पुन्हा एकदा द्यावा तू ग त्या त्या चंदनाला झोका. महिला मंडळ काय म्हणती फक्त, अग ये अंबिका कवाच्यान मारतोय हाका, ये अंबिका कवाच्यान मारतोय हाका.
कवचन मारितोय हाका,
आई ग
कवचन मारितोय हाका, कवचन मारितोय हाका,
आई तुला
कवचन मारितोय हाका.
ए अग सांग माय सांग माझ्यावर रुसली का, सांग माय सांग माझ्यावर रुसली का. अग ये अंबिका कवाच्यान मारतोय हाका, ये अंबिका कवाच्यान मारतोय हाका.
कवचन मारितोय हाका, कवचन मारितोय हाका, कवचन मारितोय हाका, कवचन मारितोय.
आई ग आई तुला कवाच्यान मारतोय हाका.